खर्रा असे.
तंबाखू जर्दा खरा असे.
बीडी, सिगारेट,
बीडी, सिगारेट,
ई हुक्का, ई सिगारेट
ई सिगारेट
यांच्या दुष्पर दुष्परिणामांची मला जाणीव आहे.
यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे.
म्हणून मी जन्मभर
म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून
या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
दूर राहण्याचा संकल्प करीत आहे.
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर
माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर
तंग तंबाखूमुक्त राहावा.
तंबाखूमुक्त राहावा.
तसेच इतरांनी
तसेच इतरांनी
तंबाखूजन्य पदार्थांचा
तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा.
परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन.
यासाठी मी प्रयत्न करेन.
भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या
भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या
तंबाखू नियंत्रण कायद्याची
तंबाखू नियंत्रण कायद्याची
प्रभावी अंमलबजावणी व्हावी
प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन.
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या अधिपत्याखालील
माझ्या अधिपत्याखाली व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन.
व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझा गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
मी माझे कार्यालय, माझे घर, माझा गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र
तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
जय हिंद.
जय हिंद.